खासदार गोवाल पाडवी शिरपूर तालुका वासियांचे आभार मानण्यासाठी शिरपूरला आले. यावेळी शिवसेना, उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट तसेच समविचारी मित्रपक्ष व तालुक्यातील त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या नेते, कार्यकर्ते तसेच लोकांनी मोठ्या प्रमाणात शिरपूर येथील विश्रामगृह आमोदे येथे गर्दी केलेली. यावेळी खासदार गोवाल पाडवी यांनी शिरपूर तालुक्याच्या मतदारांचे तसेच नेते व कार्यकर्त्यांचे आभार मानत सांगितले की तुम्ही माझे कोणतेही कार्य नसताना माझ्यावर दाखवलेले प्रेम हे माझ्यावर उपकार असून निवडणूक झाल्यानंतर शपथविधी व अधिवेशनात वेळ गेल्यामुळे मी शिरपूरकरांना थोडा उशिराने भेटत असल्याने मनात खंत आहे. परंतु येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला पुन्हा परिवर्तन शिरपूर तालुक्यात घडवायचे असल्याने मी परत शिरपूरला येऊन आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले.
पहिलं भाषण असेल, आयुष्यातलं पहिलं भाषण असेल, ते शिरपूरला केलं होतं लॉन्च. तर मी विचार केला की नाही, इथून स्टार्ट करू पहिले. शिरपूरवरून प्रचार इकडे जोरात झाला होता, लीड आणि ते सगळं नंतर विषय, लीड भेटो नाही भेटो ते वेगळा विषय, पण सर्वात जास्त उत्साह इकडे झाला होता मला. म्हणून मी विचार केला इकडेच येऊ पहिले, काय आपल्या लोकांना भेटू, म्हणून जे असेल तुमचे प्रश्न एक एक करून घ्या तुम्ही, आपण मार्गी लावू. काय आहे, आपण बसू पहिले. जसं तुम्ही सांगितलं टोलचं, ते पहिले काय असेल निवेदन असेल ते बघून हे घ्यायचं, नाही तर आतमध्ये तुम्ही सांगा तसं सूचना द्या तसं आपण.
मी सर्वांना.